नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, भाद्रपद तृतीयेला हरतालिका ही दरवर्षी साजरी केली जाते आणि यावर्षी ती सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस शुक्रवारी आहे. आणि हे हरतालिकेचे व्रत कुमारिका त्यांना चांगला पती मिळावा, चांगला जीवनसाथी मिळावा यासाठी करतात, तर महिला त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्यासाठी, त्यांच्या कुटुंबासाठी हे व्रत करत असतात. या व्रताच्या दिवशी छान नवे कोरे वस्त्र परिधान परिधान करून, छान साज शृंगार करून स्त्रिया या दिवशी शिव पार्वतीची पूजा करतात. आणि ही पूजा करत असताना म्हणजे पूजा झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचं असतं ती म्हणजे या व्रताची कहाणी, या व्रताची कथा. आणि असं म्हटलं जातं की या व्रताच्या दिवशी ही व्रताची जी कहाणी असते आणि आरती असते ती जर आपण म्हटली नाही तर आपल्याला व्रताचे पूर्ण फळ जे आहे ते मिळत नाही. आरती जरी आपण नाही म्हटली तरी फळ जे आहे आपल्याला व्रताचं ते मिळत नाही. त्यामुळे तुम तुम्ही जेव्हा ही पूजा करता, म्हणजे जे कोणी हरतालिकेचे व्रत करत असतील, ही पूजा झाल्यानंतर तुम्ही त्या पूजेची जी व्रतकथा आहे, हरतालिकेची जी कहाणी आहे, जी स्वतः महादेवांनी पार्वती मातेला सांगितलेली आहे, ती कहाणी तुम्ही नक्की त्या दिवशी ऐकली पाहिजे आणि त्यानंतर आरतीसुद्धा केली पाहिजे. तेव्हाच ती पूजा तुम म्हणजे ती पूजा पूर्ण होते आणि तुम्हाला त्याचं पूर्ण फळ मिळतं, नाहीतर ती पूजा अपूर्णच राहते असं म्हटलं जातं. चला तर मग पाहूयात हरतालिकेची कहाणी स्वतः भगवान शंकरांनी पार्वती मातेला सांगितलेली. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण आपल्या चॅनलवर असेच नवनवीन माहितीपूर्ण आपल्या मराठी संस्कृतीशी, परंपरेशी आणि आपल्या मराठी सणांची माहिती आपल्या चॅनलवर नेहमीच येत असते. त्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करा, कारण तुमच्या एका लाईकने मला अजून छान सुंदर व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. चला तर मग पाहूया हरतालिकेची कहाणी. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वती मातेने शंकरांना विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत जर असेल तर मला सांगा, आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच्या पुण्यानं तू मला प्राप्त झालीस ते तू ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्षे तर झाडाची पिकलेली पानं खाऊन तू होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन तू केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख होत असे आणि अशी कन्या कोणास द्यावी असे त्यांना नेहमी चिंता पडलेली राहायची. इतक्यात तिथं नारद मुनी आले. तेव्हा हिमालयानं त्यांची पूजा करून स्वागत केले व त्यांना येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, तो तिच्या योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवले आहे, म्हणून मी इथे आलो आहे. आणि हिमालयांना मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून निघून विष्णूंकडे आले आणि त्यांना ही हकीकत कळवली व ते तिथून निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागवलीस आणि असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण तुला विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवांवाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे. असे असून माझ्या वडिलांनी मला विष्णूंना देण्याचं कबूल केलं आहे, याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात तुला नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलंस, तप केलंस. तिथं माझी लिंग पार्वतीचं स्थापलीस, त्यांची तू पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथे आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो.
आणि दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझे वडील तिथे आले. त्यांनी तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व झालेली हकीकत त्यांना सांगितलीस आणि मग पुढं त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेल गेले आणि मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी असा आहे, ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवांचं लिंग स्थापन करावं. षोडोपचार पद्धतीने त्याची पूजा करावी. मनोभावे त्यांची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी ऐकावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापांपासून मुक्त होतो. साती जन्माचं पातक नाहीसं होतं. राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या जन्मवंध्या व विधवा होतात असे सांगितले जाते. दारिद्र्य येतं व पुत्रशोक होतो. कहाणी ऐकल्यावर सुहासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसरे दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. अशा पद्धतीने तुम्ही हे हरतालिकेचं व्रत नक्की करा आणि त्याचप्रमाणे फक्त व्रत करून फक्त पूजा मांडू नका, तर कहाणीसुद्धा नक्की ऐका आणि हरतालिकेची जी आरती आहे तीसुद्धा नक्की म्हणा, तरच या व्रताचं जे पूर्ण फळ आहे ते तुम्हाला मिळेल. तर ही साटा उत्तराची कहाणी, पांच्या उत्तरी, देवा ब्राह्मणांच्या द्वारी, गाईच्या गोठी, पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.